नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपण पाहतोय की Dark Cloud Cover Pattern याच्यामध्ये बघा काय असतं तर हा पिअर्सिंग पॅटर्नचा विरुद्ध पॅटर्न आहे. आता पिअर्सिंग पॅटर्नमध्ये आपण बघितलं की काय होतं तर हा खरेदी करण्याचा म्हणजे तो शेअर्स जो आहे तो बाय करण्याचा संकेत देतो. मग आता या ठिकाणी बघा Dark Cloud Cover Pattern काय असतो तर बघा या ठिकाणी काय आपण पॉईंट काढलेले आहेत त्या पॉईंटनुसार बघू आपण. तर बघा या ठिकाणी एक विचार जर केला तर आपण पाहू शकतो की या ठिकाणी टू कॅन्डल पॅटर्न म्हणजे या ठिकाणी दोन कॅन्डल असतात. त्याच्यानंतर बघा टेन ट्रेंड रिव्हर्सल पॅटर्न म्हणजे हा ट्रेंड रिव्हर्सल म्हणजे हा समजा मार्केट आता सध्याच्या स्थितीला या ठिकाणापासून म्हणजे या वेळेला पडणार आहे इथून, तर हा संकेत देतो. Effective if found during uptrend म्हणजे हा कशासाठी तर अप ट्रेंडसाठी. फर्स्ट कॅन्डल काय असते याची ग्रीन असते, सेकंड कॅन्डल रेड बिअरिश असते. म्हणजे both candle should be big म्हणजे दोन्ही कॅन्डल मोठे असतात. Red candle open above green candle. बघा या ठिकाणी काय असतात तर रेड कॅन्डल जी आहे ती ओपन असते अबव the green candle म्हणजे, आणि red candle close slightly above the bottom green candle. म्हणजे या ठिकाणी काय असतं तर बघा या ठिकाणी जेव्हा तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की जेव्हा ही ग्रीन कॅन्डल अशी दाखवते रेड कॅन्डल नंतर त्या ठिकाणी मार्केट काय असतं तर पडणार असतं. म्हणजे याच्या विरुद्ध बघा पिअर्सिंग पॅटर्न बघितलं आपण, पिअर्सिंग पॅटर्नमध्ये बी अशाच लाईन असतात, फक्त पिअर्सिंग पॅटर्नमध्ये इकडली लाईन काय असते रेडच्या जागी ही जी रेडची लाईन आहे ती ग्रीन असते आणि ग्रीनच्या जागी रेड असते. तर याचा उपयोग कशासाठी केला जातो तर हा मोस्टली बघा हा पॅटर्न जो आहे तो फॉरेक्स ट्रेडिंगसाठी, इंट्राडेसाठी, त्याच्यानंतर कमोडिटीज ट्रेडिंगसाठी आणि मोस्टली स्विंग ट्रेडिंगसाठी याचा वापर केला जातो. या पॅटर्नला काय म्हटलं जातं तर dry dark cloud cover pattern. आता हा कशाचा देतो संकेत देतो तर सेलचा, म्हणजे सेल या ठिकाणी बघा सेल म्हणजे विक्री करण्याचा, म्हणजे मार्केटमध्ये हा जेव्हा डाऊन ट्रेड येतो म्हणजे की जेव्हा आता मार्केट पडणार आहे त्या ठिकाणापासून तर तेव्हा तुम्ही शेअर्स खरेदी करण्याचा संकेत देतो. याला Dark Cloud Cover Pattern असं म्हणतात. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद.